नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. या सायंटिफिक व्हिडिओद्वारा तुमच्यासमोर नेहमी येण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून कुठून कुठे तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये चांगले बदल झाले पाहिजे आणि कमीत कमी खर्चामध्ये तुम्हाला मिसगाईड न होता प्रॉपर ट्रीटमेंट मिळालं पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा माझा उद्देश असतो. खरोखर माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तरच तुम्ही लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा, जेणेकरून कुठून कुठे समाजामध्ये चांगलं काम तुमच्या हाताने पण होऊन जाऊ द्या. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की स्टोनी हार्ड इरेक्शन. खरोखर स्टोनी हार्ड इरेक्शन मिळण्यासाठी किंवा स्टोनी हार्ड इरेक्शन असणं अत्यंत गरजेचं असतं, कारण त्याच्याशिवाय आपण आपल्या समोरच्या पार्टनरला सॅटिस्फाईड करू शकत नाही. जर स्टोनी हार्ड इरेक्शन पाहिजे असेल तर तुम्हाला तीन सप्लिमेंटची खूप ग- अत्यंत गरजेचे असते. त्याच्यामध्ये आहे एल आर्जेनिन, दुसरं आहे व्हिटॅमिन डी थ्री आणि तिसरं आहे टेस्टोस्टेरॉन. हे तीन सप्लिमेंट जर तुमच्या शरीरामध्ये जर नॉर्मल असतील तरच तुम्हाला स्टोनी हार्ड इरेक्शन मिळणार. जर एल आर्जेनिन पाहिजे असेल ते माझ्या क्लिनिकला मी उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याच्यानंतर जर व्हिटॅमिन डी थ्री पाहिजे असेल तर त्याचे पण इंजेक्शन माझ्या क्लिनिकमध्ये आहेत. जर तुम्हाला टेस्टोस्टेरॉन इंजेक्शन पाहिजे असेल तर ते पण माझ्या क्लिनिकला मी उपलब्ध करून दिले आहे. नॅचरल टेस्टोस्टेरॉन वाढण्यासाठी तुम्हाला स्ट्रेंथनिंग एक्सरसाइज करणं अत्यंत गरजेचं असतं. त्यासाठी तुम्ही जिम लावा, पण रेग्युलर स्ट्रेंथनिंग एक्सरसाइज करत असाल आणि जर तुम्ही चांगलं व्यायाम करत असाल, एकदम व्हिगरस एक्सरसाइज करत असाल तर दोन चम्मच तुम्हाला व्हे प्रोटीन पण घेणं अत्यंत गरजेचं असतं. व्हिटॅमिन डी थ्रीसाठी तुम्हाला कंपल्सरी एक पंधरा ते वीस मिनटं तुम्हाला उन्हामध्ये फिरलं तरी आपला जितकं आपल्याला दिवसातून व्हिटॅमिन डी थ्री पाहिजे तितकं आपल्याला मिळू शकतं, किंवा दुधाच्या पदार्थामध्ये पण आपल्याला कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी थ्री मिळतंच. आणि एल आर्जेनिन तुम्हाला जर नॅचरल फॉर्ममध्ये पाहिजे असेल तर कोणत्याही फ्रुट्समध्ये चांगलं आहे, बीट ज्यूसमध्ये चांगलं आहे, अनारमध्ये पण आहे आणि असे बरेच ज्यूस आहेत ज्याच्यामध्ये नॅचरल फॉर्ममध्ये एल आर्जेनिन तुम्हाला मिळू शकतं. हे नॅचरल फॉर्ममध्ये तुम्ही करायलाच पाहिजे. जर त्याच्यानंतर पण तुमच्या बॉडीमध्ये डेफिशियन्सी असेल आणि तुम्हाला स्टोनी हार्ड इरेक्शन होत नाही येत नसेल तर मग माझ्या क्लिनिकमध्ये येऊन या तीन सप्लिमेंटचं तुम्ही जर रिप्लेसमेंट करून घेतलं तर मला वाटतं तुम्हाला स्टोनी हार्ड इरेक्शन मिळू शकतं. Thank you मित्रांनो.